At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
रात्री ना भरपूर वारा सुटला आणि खूप पाऊसही आला. कपडे तर मी काढून घेतले होते, पण हे स्टँड बाहेरच होतं आणि बघा त्याची अवस्था काय झाली आहे. नशीब ते काही तुटलं नाही किंवा त्याचे पार्ट्स वेगळे झाले नाही, कारण एकदा ते पडलं होतं ना तर त्याचे पार्ट्सही वेगळे झाले होते. आता फायनल मला डिसिजन घ्यावाच लागेल की या बाल्कनीत स्टँड ठेवून काही फायदा नाही आहे, कारण इथे खूप वारा सुटतो आणि पाऊसही या बाल्कनीत भरपूर असा लागतो. त्यामुळे हे स्टँड मला जी दुसरी बाल्कनी आहे ना तिथे शिफ्ट करावं लागेल. आता टेम्पररी मी बघते की कुठे ठेवायचं, काय ठेवायचं, पण फायनल मला दुसऱ्याच बाल्कनीत ठेवावं लागेल. सो बघूया, आज ते काम करायचंच आहे.
Hi everyone and welcome back to my channel. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल. आता काल रात्री ना खूप थकले होते आणि जेव्हा दिवसभरात खूप थकणं होतं किंवा रात्रीच्या वेळी असा कधी कधी विचार येतो की उद्या काहीच करायचं नाही किंवा उद्या व्हिडिओ शूट करायची नाही, आपलं नॉर्मल जे काम असतं तेच करायचं. पण खरं सांगू, सकाळी उठल्यानंतर ना परत एक नवीन एनर्जी मिळते आणि परत एक नवीन दिवस, एका नवीन व्हिडिओची सुरुवात होते. तर तसंच आणि आजही मला जास्त काम नाही आहे, स्पेशली किचनमध्ये, कारण कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल रियांशच्या बर्थडेचा, तर एवढं जास्त जंक खाल्लं आहे ना आम्ही काल. म्हणजे सकाळपासनं सकाळी आलू पराठा ताणून खाल्ला होता, कारण आमच्या दोघांनाही खूप आवडतो. आणि अश्विन तर टिफिन घेऊन गेले होते. त्यानंतर गुलाबजामुन खाल्ले, माझी फेवरेट डिश आहे गुलाबजामुन, त्यामुळे माझं कंट्रोल सुटतं, तिथे मी कंट्रोल करू शकत नाही. आणि इव्हिनिंग म्हणजेच रात्रीच्या वेळेस केक होता, परत gulab jamun, biscuits, French fries, K F सीचं ऑर्डर केलेलं होतं आणि पिझ्झा. हे एवढं सगळं जंक ना एकत्र खाण्यात आलं. आणि हे सगळं जंक किंवा असं काही खातो ना आपण बाहेरचं म्हणा, तर मी अगदी आनंदाने खाते, कारण त्यावेळेत ना मी विचार करत नाही की हे जंक आहे तर आपलं असं होईल किंवा आपल्याला ह्याने त्रास होईल, तेव्हा मी अगदी आनंदाने ते एन्जॉय करते. पण अश्विनचं कसं आहे ना, ते खाता खातासुद्धा त्याबद्दल बापरे ह्यामध्ये किती हे जातंय, किती आपल्याला नुकसान आहे, म्हणजे ते खात पण असतात आणि बोलत पण असतात. त्यामुळे ना ते सगळं होऊन जातं. पण तरी मी त्यांना सांगत असते की आत्ता काहीच बोलू नका, जे काय वाटतं तुम्हाला मनातल्या मनात बोला, माझ्यासमोर बोलू नका. कारण मला एकतर मी कंट्रोल करते आणि कंट्रोल सुटलाच ना की मी आनंद घेऊन त्या सगळ्या गोष्टी करत असते, म्हणजेच खात असते. पण आता दुसऱ्या दिवशी ऑफकोर्स आपल्याला एकदा खाल्ल्यानंतर मग वाटतं की हां ते बरोबर होतं, पण त्यावेळी मला ते ऐकायला सुद्धा आवडत नाही. सो आज जरासं कंट्रोल म्हणून ना नाश्ता तर आम्ही बॉईल एगच केला. अश्विन परत ऑफिसला गेलेत आणि टिफिनमध्ये आज फक्त मूग मी भिजत घातले होते म्हणजे स्प्राउट्स, तर त्याची फक्त उसळ केलेली आहे. त्यानंतर सलाड असणार आहे आणि केकमध्ये कालचा केक, गुलाबजामुन सगळं आहे, पण आजच्या दिवशी त्यापैकी काहीच खाणार नाही असं विचार केलाय. पण I don't know, cake खाण्यात येईल, गुलाबजामुन मी ना अशा खालच्या साईडला ठेवून देते म्हणजे माझंही तिथे लक्ष जाणार नाही. आता व्हिडिओची सुरुवात करते आणि म्हटलं जरा हे काम कमी आहे तर बाल्कनीत जे सकाळी दाखवलं तुम्हाला त्याची ॲडजस्टमेंट करते आणि थोडंसं घर आवरायचं आहे, त्याचसोबत झालं तर काही नवीनही तुमच्याशी शेअर करेल. सगळ्यात आधी आता हा जो कॉर्नर आहे तो आवरून घेते, म्हणजे मावशी आल्या की सगळे भांडी होऊन जातील. सो चला मग आपल्या व्हिडिओची ही सुरुवात करूया.
खरंच आपलं मन ना असंच आहे, जेवढं मिळालं त्यापेक्षा आपल्याला आणखी जास्तच पाहिजे असतं. सध्या तरी माझं या बाल्कनी बाबतीत असं वाटतंय मला. तर बाल्कनी बऱ्यापैकी मोठ्या आहेत, पण तरी असं वाटतं की आणखी मोठी द्यायला पाहिजे होती, म्हणजे त्यामध्ये हे कपड्यांचं स्टँडही आलं असतं आणि माझे सगळे प्लांट्सही आले असते आणि बाकीचंही थोडंसं जे सामान ठेवलं आहे ना तेही एका साईडला आलं असतं. पण काय करणार, सगळं एका बाल्कनीत येत नाही ना, येतं ॲक्च्युली, पण ते ना खूप कंजेस्टेड वाटतं. मग एकतर प्लांट दिसत नाही किंवा मग ते कपडेच दिसतात, त्यामुळे आता कन्फ्युजन होतं माझं की हे स्टँड नक्की ठेवायचं कुठे. एक कोपरा या साईडचा खाली करता येईल, म्हणजे तिकडचे प्लांट्स मला दुसऱ्या बाल्कनीत ठेवावे लागतील. पण काय आहे ना, त्या बाल्कनीत जरा जास्त पाऊस लागतो आणि सगळी माती कुंडीतली ना मग ती बाहेर पडते आणि बाल्कनी तर घाण होतेच, पण खूप वारा सुटला किंवा खूप जास्त पाऊस आला ना, म्हणजे मुसळधार पाऊस तर आता पुढे येणारच आहे, त्यामुळे झाडांचंही नुकसान होते. त्यामुळे मी इतके कन्फ्यूज होते, म्हणून फक्त ना तिथे स्टँड आणून ठेवलं आणि म्हटलं जरा विचार करूया की खरंच आपल्याला काय करायचं आहे आणि जसं मला सुचेल तसं मी आता करेल, बाकी ॲडजस्टमेंट तर होत राहील. तिकडचं काही सुचलं नाही, मग म्हटलं चला हे तरी एक, अ, पूर्ण करून घेते. आणि जेव्हा घाई असते ना तेव्हा असं होतंच, घाईघाईमध्ये आपल्याकडून काहीतरी चूक होते आणि आपलं काम कमी होण्याऐवजी ना ते वाढतंच. आणि तसंच झालं, ते सगळं छोट्या भांड्यात काढून ठेवत होते आणि चमचा खाली पडला, त्यात ती मोठ होती ना ती अगदी हॉलपर्यंत गेली आणि ते सगळं उचलून आता सगळं क्लीन करायचं आहे. आणि असं का होतं काय माहिती, म्हणजे जेव्हा घाई असेल तेव्हा अशा चुका होतातच आपल्याकडून. कधी दूध वर जातं, चहा उतू जातो आणि हे ते सगळं काम ना त्यावेळी इतकं कंटाळवाणं वाटतं. ऐनवेळी जर झालं तर ठीक आहे, पण अशा घाईच्या वेळी मुद्दाम कामं होतं आणि आपल्याला अशा गोष्टींचा खूप कंटाळा वाटतो. पण काय करणार, अशा गोष्टी तेव्हाच्या तेव्हा क्लीन केल्या तर त्या बऱ्याही वाटतात आणि त्या तशाच राहू दिल्या ना किंवा आणखी जास्त काम वाढतं. तर चला पटकन मी ओटा आवरून घेतला आणि आता सगळं बाकीचंही आवरून घेते.
जर रेग्युलर व्हिडिओज तुम्ही बघत असाल ना तर तुम्हाला माहिती असेल की काही दिवसांपूर्वी म्हणजे जवळपास महिना दीड महिना झाला असेल तेव्हा आम्ही फुल बॉडी चेकअप केलं होतं आणि त्यामध्ये मग आमच्या दोघांचंही विटॅमिन डी कमी आलं होतं, त्यानंतर विटॅमिन बी ट्वेल्व कमी आलं होतं आणि अश्विनचं थोडंसं, खूप नाही पण कोलेस्ट्रॉल लेवल जरासं वाढलेलं होतं. त्यानंतर आम्ही डॉक्टरकडे गेलो, बी ट्वेल्व आणि विटॅमिन डीच्या टॅबलेट घेतल्या आणि जसं डॉक्टरनी सजेस्ट केलं की त्यानुसार थोडेफार चेंजेस केले आहेत. आणि चेंजेस ना एकदम होत नसतात, आपल्या बॉडीला त्याची सवय नसते, आपल्या स्वतःला, आपल्या मनाला खरं तर त्याची सवय नसते, त्यामुळे अगदी हळूहळू सगळं चालू होतं. त्यानंतर मी अमरावतीला गेले आणि मग तर काहीच झालं नाही, म्हणजे अश्विनचंही खाण्यापिण्यात काही व्यवस्थित झालं नाही आणि माझंही तिकडे काही झालं नाही. पण आता काही दिवसापासून ना आम्ही ठरवलं आहे की जे काही करायचं आहे ते सगळं व्यवस्थित करायचं आहे, हळूहळू होईल ह्या सगळ्या गोष्टी, पण तरीसुद्धा मनात एक विचार केला आहे की हां चला हे चेंजेस करायचे आहेत तर आता हळूहळू होतील. तर बघा आता कालची भरपाई म्हणून हे सगळं आजचं जेवण आहे. फक्त उसळ, त्यानंतर मस्त अशी कैरी आहे, सलाड आहे, ताक आहे आणि हे सगळं झाल्यानंतर मस्तपैकी आंबा कट झालाच पाहिजे. तसं तर एकटीला जेवायचा खरं सांगू कंटाळा येतो, पण आता नेहमीच कंटाळा करून चालणार नाही, म्हणून मस्तपैकी ना जेवण तर मस्त असलंच पाहिजे. त्यासोबत मी टी व्हीवर ना सध्या लाफ्टर शेफ लावते आणि मस्त हसत हसत जेवण होतं. बरं चला आपल्या आता मेन टॉपिककडे वळूया. आपल्याला जे हे सगळं करायचं असतं ना, आपले लाईफस्टाईलमध्ये थोडेसे चेंजेस किंवा जेवणामध्ये, हेल्दी जेवणामध्ये खरं तर थोडेफार चेंजेस, तर हे सगळं काही खूप कठीण नाही आहे. वेळेवर जेवण, हेल्दी आहार, त्यानंतर बाहेरचं कमी करणं, पण सुरुवात केली ना की आपलीच बॉडी आपल्याला साथ द्यायला लागते. जसं जसं आपण हे पाळत जातो तसं तसं आपलं शरीर आपल्याला हलकं वाटतं, पचन पचनशक्ती सुधारते, आपली एनर्जी वाढायला लागते आणि हळूहळू मग हीच आपली सवय बनून जाते. परंतु सवय लावणं ना ही एक प्रोसेस आहे, एकदम ते कधीच जमणार नाही, कोणालाच जमणार नाही, पण थोडे थोडे रोज बदल केलेत ना की ते आपोआप सगळं होतं. आणि मी म्हणेल की एका विशिष्ट वयानंतर तर खासकर महिलांसाठी हे बदल खूप गरजेचे असतात. आपल्या हाडांसाठी, आपले हार्मोन्स बदलतात, मेंटल हेल्थसाठी हे सगळं ना खूप महत्त्वाचं आहे. आपण काय करतो, आपल्या हेल्थसाठी नाही, आपण बारीक होण्यासाठी हे सगळं करतो आणि त्यामुळे मग आपल्या शरीरात योग्य मी विटामिन जात नाही, मिनरल जात नाही आणि आपल्याला एनर्जी मिळत नाही. त्यामुळे आता फक्त वजनासाठी नाही तर खरं आपल्या आरोग्यासाठी हे सगळं करा. तर मला कमेंटमध्ये विचारलं जातं की तू ते टेस्ट केले होते, त्यानंतर तुम्ही काय बदल केला आहेत हे तू कधी सांगणार आहे. तर हेच बदल केलेले आहेत छोटेसे, म्हणजे आता हा आमचा प्रवास चालू आहे, अजून आम्हीही शिकतोय आणि अजून बरंच काही बदलायचं आहे. जे बॉडी चेकअप केलं होतं त्यामध्ये ऑलमोस्ट सगळं कंट्रोलमध्ये होतं. तर आम्ही चेंजेस केले आहेत ते म्हणजे हेल्दी जेवण, त्यानंतर अंडी ऑलमोस्ट रोज खाल्ल्या जातात काही दिवस सोडले तर, आणि त्यानंतर थोडंसं ना नॉनव्हेजचं प्रमाण वाढवलं आहे, म्हणजे थोडंसं म्हणजे खरंच थोडंसं, कारण बी ट्वेल्वचं प्रमाण वाढवायचं आहे. सो एक सवय लावावी लागते, ही छोट्या छोट्या सवयीपासूनच मग आपल्या मनाला आणि आपल्या बॉडीला त्याची सवय लागते आणि हळूहळू मग आरोग्य बदलतं.
तर आपलं आपली हेल्थ किंवा आपलं जे काय आहे शरीर शरीराबद्दलचं ते सगळं आपल्या हातात आहे. त्यामुळे आपण जर ठरवलं की हेल्दी बनायचं, हेल्दी जेवायचं, तर आपण हे सगळं करू शकतो. तर मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्हीसुद्धा सुरुवात करा. आईने मला जी झाडं दिली होती ना ती मी आल्यानंतर लगेच लावली होती, पण त्यातली काही जगली आणि काही सुकून गेली. पण जी आहेत व्यवस्थित, ज्या कटिंग्स म्हटलं त्या व्यवस्थित कुंडीमध्ये लावून घेते. तर त्यामध्ये जेट प्लांट होतं, टँगल हार्ट आहे आणि बाकीचे आहेत एक दोन, तर ते व्यवस्थित कुंडीमध्ये लावून घेते. आणि Gardening ना म्हणजे माझं एक नवीन प्रेम आहे, मला खूप आवडायला लागले खरंच Gardening. पण तेच या बाल्कनीत ठेवू की त्या बाल्कनीत ठेवू, स्टँड घेऊ की बाल्कनीमध्ये थोडेसे चेंजेस करू, सगळा विचार चालू आहे. त्यामुळे खूप अशी झाडं मी अजून घेतलेली नाही आहे. कधी वाटतं की पावसाळ्यात घ्यावी, कधी हिवाळ्यात घ्यावी, पण जेव्हा परफेक्ट नाही होईल ना विचार तोपर्यंत जसं एक एक झाड येते तसंच. आणि Gardening म्हणजे ना फक्त झाडं लावणं नाही आहे, फुलं लावणं नाही आहे किंवा बाल्कनी सजवणं नाही आहे, तर ती आपल्या मनाची गरज असते. जे Gardening करतात ना त्यांना माहिती आहे, हा खरंच एक मनाचा आधार असतो. ही हिरवळ, ही फुलं बघितली ना की आपोआप मन हलकं होऊन जातं. आणि बऱ्याच लोकांना वाटतं की Gardening म्हणजे फक्त घर छान दिसेल म्हणून करायची गोष्ट आहे, आणि काही लोकांना वाटतं की कशाला तो कचरा साफ करायचा, त्याने उलट किडे येतात, डास येतात, त्यामुळे ती तर गोष्ट वेगळीच आहे. पण खरं सांगू, त्याने ना बाल्कनी छान दिसते, घरही छान दिसतं, पण त्यापेक्षाही काही जास्त असेल ना तर हे झाड, ही फुलं, पानं आपल्याला खूप पॉझिटिव्ह ऊर्जा देऊन जाते. कधी आपण उदास असलो, कधी मन शांत नसतं ना, तेव्हा हीच हिरवळ किंवा फुलं खऱ्या अर्थाने ह्यांच्याकडे बघितलं की बघा किती पॉझिटिव्ह वाटतं. आणि थोड्या वेळ जरी बसून राहिलं ना तर मनातली काळजी, तणाव, स्ट्रेस सगळं हळूहळू ना दूर व्हायला लागतं. आणि हे अनुभवातून येतं. सु सुरुवातीलाच एक झाड तुम्ही आणलं आणि त्याच्याकडे बघून तुम्हाला हे वाटणार नाही, पण जसं जसं आपण एखादं झाड लावतो, त्याला रोज पाणी घालतो, त्याची काळजी घेतो आणि ते झाड ना खरंच आपल्याला आपलंसं वाटायला लागतं. म्हणजे एक नवीन फूल, एक नवीन पालवी जरी आली ना तरीसुद्धा आपल्याला खूप भारी वाटतं. आता हे जे टी व्ही युनिटजवळ मी काही प्लांट्स ठेवले आहेत ना, ते आर्टिफिशियल आहेत की रिअल आहेत अशाही कमेंट्स येतात. तर हे फक्त आर्टिफिशियल आहे, बाकीचे जे दोन दाखवले ना ते रिअल प्लांट होते. आणि खरोखर हे आता एवढे फुलं दिसत आहेत ते <laughs> आर्टिफिशियलच असणार. आणि आत्ता त्याच्या खाली मी आता हे एक स्पायडर प्लांट ठेवला आहे आणि बाकीचे इथे जे दिसत आहेत ते सगळे रिअल प्लांट आहे. फक्त जे चेरीवाला दिसतंय ना ते आर्टिफिशियल आहे, कारण ते घरात तेवढं उठून दिसत नव्हतं, चांगलंच दिसत नव्हतं. आणि बाकीच्या ज्या या कटिंग्स दि-, दिसतात मनी प्लांटच्या त्या सगळ्या रिअल आहेत.
बाहेरच्या कटिंग्स तर लावूनच घेतल्या व्यवस्थित, पण ह्या ज्या कटिंग्स आहेत मनी प्लांटच्या त्याही व्यवस्थित लावून घेते. आणि हा कप मला एक विचार आला डोक्यात की यामध्ये लावलं तर मस्त दिसेल. तसंही हा कप ना काही जास्त यूज होत नाही, तो एक शोपीस म्हणूनच ठेवायचा आहे आम्हाला. आणि त्यावर मस्त रियांशचे फोटो आहेत, निकिताने फर्स्ट बड्डेला आणला होता हा बनवून आणि मस्त क्यूट फोटो आहे सगळे आणि ते रोजच्या रोज बघितलेही जातील, नाहीतर कसा पॅक बंद डब्यामध्ये तो तसाच ठेवून होता. तर यामध्ये कटिंग्स ठेवून बघितले आणि कटिंग्सलाही मस्त रूट्स आलेले आहेत, पण ते कटिंग्स ना म्हणजे आतमध्ये जात होते, कप थोडासा डीप आहेत म्हणून जे बॉल्स होते ना, काय म्हणतात त्याला मॅजिकल बॉल, तेही मी टाकले आणि त्यामध्ये त्या कटिंग्स ठेवल्या. आता त्या व्यवस्थित वाढल्यानंतर परत विचार आहे की मातीमध्येच लावून घ्यायच्या, कपामध्ये लावायच्या की दुसरीकडे, हे नंतर विचार करेल, पण सध्या तरी या कॉफी मगमध्ये मस्त लावून घेतला आणि खूपच छान दिसत होतं. मनी प्लांटचे कटिंग इतके सुंदर दिसत आहेत ना. आणि माझा विचारही आहे की माझ्याकडे जे मनी प्लांटचं झाड आहे ना त्याचे असे कटिंग करून ना खूप सारे असे वेगळे मनी प्लांट तयार करायचे. एखादं झाड म्हणा, एखादं छोटंसं प्लांट किंवा मग अशा कटिंग आणि त्याला काहीतरी नवीन पालवी फुटली ना की त्या झाडाशी आपलं एक वेगळंच नातं होऊन जातं. आणि हा जो टी व्ही युनिट आहे ना तो आता एकदम परफेक्ट दिसतोय, खूप मस्त भरलेला दिसतोय. संध्याकाळ झाली होती आणि रियांशला जायचं होतं खेळायला, पण त्याआधी त्याला काहीतरी खायचं होतं. मग सगळ्यात बेस्ट ऑप्शन असतं यावेळी फ्रूट्स, तर त्याला पेरू कट करून दिला आणि अश्विनसाठी आंबा कट करून देते, कारण ना अश्विन नाहीतर म्हणतील की एवढे सगळे आंबे आणले होते आणि गेले कुठे एवढे सगळे आंबे. त्यांना कसं सांगू की सगळे मीच खाल्ले म्हणून, सगळे नाही पण बऱ्यापैकी त्यांच्यापेक्षा जास्त मीच खाते, कारण आपण घरी असतो ना आणि सारखं फ्रीज उघडणं किंवा आपण घरी असलो असं मोकळं असलं, काही काम नसलं की काहीतरी खावंसं वाटतं आणि त्यातल्या त्यात आंबे दिसत असतील तर मग काय विचारूच नका. आंबे आणताना अश्विन मला नेहमी विचारतात की हे आणतो ते आणतो, तेव्हा मी काहीच इंटरेस्ट घेत नाही किंवा कधी कधी नका आणू असंही म्हणते, पण आणल्यानंतर सगळ्यात जास्त ताव मीच मारते. आता त्यांच्यासाठी आंबा तर कट करते, पण गुठळी ती माझ्याच नावावर असते. एक तर रियांश खातो कधी कधी किंवा मग मीच खाते. आणि गुठळी खाताना माझं जे तोंड भरतं ना लहान मुलांसारखं, त्यात मला रियांश चिडवत होता की तू पूर्ण व्हिडिओ काढ हा, आज अशी गुठळी खा आणि बघू दे जरा सगळ्यांना की तू कशी खातेस आणि कसं तुझं तोंड भरतं. तर मी त्याला नाही म्हणत होते आणि खरोखर ती गुठळी ना अशी एक म्हणजे एवढी चोकून खाल्ला जाते की खरंच तोंड भरतं लहान मुलासारखं. असो. आणखी एक छोटासा चेंज, तो म्हणजे डिनर आम्ही लवकर करायचं ठरवलं आहे, म्हणजे सातच्या आधी डिनर झालं पाहिजे. बरेचदा पॉसिबल होतं स्पेशली वीकडेजमध्ये, कारण अश्विन ऑफिसला जातात, त्यानंतर चहा आणि दिवाबत्ती झाली की लगेचच मी स्वयंपाकाला लागते, पण कधी काय बनवायचं सुचत नाही आणि सॅटर्डे संडे तर हे पॉसिबलच नाही आहे. पण शक्यतो आम्ही विचार केला आहे की असं करायचं. तर आजही हेल्दीच बनणार आहे. जे स्प्राउट्स होते त्यामध्ये मी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं घातलं आणि त्यामध्ये थोडंसं बेसन आणि थोडासा रवा घातला आहे आणि थोडंसं म्हणजे एक एक चमचा हे सगळं घातलं आहे, तांदळाचं पीठ घातलं आहे आणि त्याचं अशी पेस्ट करून ना ती अशी ब्रेडवर लावून घेतली दोन्ही साईडनी आणि अगदी कमी तेलात ते दोन्ही साईडनी शेकून घेणार आहे. त्याचबरोबर दोघांसाठी एक एक ऑमलेट करणार आहे किंवा मग हाफ फ्रायही चालतं, हाफ फ्राय जास्त आवडतो ऑमलेटपेक्षा. आणि बाकीचं असं सलाड. तर आता आम्ही हे जेवतोय, मग रियांश काय जेवतो, तर रियांशलाही ना आम्ही जे जेवतो ते तर देतेच, पण त्याच्यासाठी कधी कधी चपाती बनवते किंवा मग राईसचा प्रकार बनवते. त्याचं कसं त्यालाही हेल्दीच द्यायचं आहे, पण हेल्दीसोबत त्याचं पोटही भरलं पाहिजे, म्हणजे पूर्ण जेवणही झालं पाहिजे, त्याचाही विचार करते, म्हणून त्याच्यासाठी काही ना काही वेगळं बनतं. आता लवकर जेवण झालं ना की आपल्याला भरपूर वेळ मिळतो, असं वाटतं बापरे सात साडेसात वाजेपर्यंत सगळं आवरून होतं, मग करायचं काय, तर आपल्यासाठी स्वतःसाठी काहीतरी करायचं किंवा मग असं किचनमधलं एक्स्ट्राचं काम करून ठेवायचं, म्हणजेच प्रिपरेशन. तर आता ताक ऑलमोस्ट रोज पिण्यात येतं ना, जिरा पावडर माझं संपलं होतं, तर थोडं जिरा भाजून घेते आणि पावडर बनवून ठेवते. त्याचबरोबर खोबरंही भाजून ठेवते, कारण मसाल्याची भाजी बनवताना खोबरं भाजलेलं नसेल ना तर मग काय होतं, ते खोबरं किसा, त्यानंतर मग भाजा, ते खूप स्टेप जास्त वाढलेली वाटते, खूप मोठी प्रोसेस वाटते. त्यापेक्षा हे तयार असेल ना की मग कंटाळा येत नाही. आणि कांदा टमाटर काय लवकरच, अ, आपण फ्राय करू शकतो, शॅलो फ्राय. तर पटकन एवढं खोबरं मी एका वेळी भाजून ठेवते, म्हणजे यामध्ये दोन तीन भाज्या होतातच आणि बरं पडतं जरा ते प्रिपरेशन असले की. त्यानंतर पटकन ओटा आवरून घेतला आणि कसं सात साडेसात वाजेपर्यंत आपण फ्री झालो ना की जेवण तर लवकर होतंच, त्यानंतर आपल्याला भरपूर वेळ मिळतो म्हणजे वॉक करण्यासाठी किंवा मग आपली, अ, आपलं जे जेवण आहे ते सुद्धा पचतं आणि झोपताना पोट हलकं वाटतं आणि लवकर झोप येते. आता रात्रीची भांडी मी पूर्ण घासत नाही, कारण मावशी येतात सकाळी, तर जे टिफिन असतात किंवा मग लाकडी स्पॅच्युला, पोलपाट बेलणं असेल तर ते रात्रीच्या वेळेस धुवून ठेवते. आता या खोबऱ्याचा डब्बा ना मी असा वरच ठेवते, कारण अश्विन आणि रियांश दोघंही ना खात असतात, ते मस्त कुडूम कुडूम लागतं तर खायला छान वाटतं. आता दिवसभरात तर खूप कंट्रोल केला होता, पण रात्रीच्या वेळी ना असं वाटलं की एक पीस केक खाल्ला पाहिजे. तर केक बराचसा होता आणि बऱ्यापैकी रियांशच केक खातोय, थोड्या थोड्या वेळाने येतो आणि थोडा थोडा एक एक पीस कट करून खातो. आणि केकला कसं एक दोन दिवस झाले ना की अजून तो टेस्टी लागायला लागतो, थोडासा हार्ड होतो पण चालतो, मस्त लागतो. तर आता थोडा एक केक एन्जॉय करतो आणि त्यानंतर मग आता काम तर झालेलंच आहे, तर वॉकला जायचं आहे. सो चला मग आजच्या व्हिडिओलाही मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. उद्या भेटूया आपण एका परत छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या, चांगलं जेवण जेवा. चला बाय.